हॅलो, आज मी वीकेंड स्पेशल ब्रेकफास्ट recipe तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य: 3 मोठे कांदे, 4 टोमॅटो, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 1 बटाटा. हे टोमॅटो, कांदा, बटाटा मी मीडियम साईजचे कापून घेतले. थोडीशी कांदापात घेतली सारासाठी आणि हिरव्या चटणीसाठी कोथिंबीर. कोथिंबीर मी ही 2 वाट्या घेतली आहे. आता एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे. तेल कडकडीत गरम झालं की त्यामध्ये आपल्याला लसूण, आलं, चिरलेला कांदा आणि बटाटा फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा छान तांबूस रंगाचा होईपर्यंत फ्राय करायचा आहे आणि बटाटा आपल्याला यामध्येच वाफवून घ्यायचा आहे. त्यासाठी वरून झाकण ठेवायचं. सांबार खाऊन जर कंटाळा आलेला असेल तर नक्कीच या साराची रेसिपी ट्राय करा. खूप सुंदर लागतो इडलीसोबत आणि शिवाय कमी साहित्यामध्ये होतो तो. त्यासाठी फक्त टोमॅटो घरी जे अवेलेबल आहे असतं आपल्याला, टोमॅटो, कांदा, बटाटा त्यापासून बनवता येतं. आता टोमॅटो आपल्याला सेपरेट फ्राय करून घ्यायचा आहे. एक प्युरी आपली तयार झाली आहे. हे इडलीचं पीठ आहे. यामध्ये मी इनोचं फुल पॅकेट टाकलं आहे, इनो सोडा. त्यावरती थोडंसं पाणी टाकायचं. यामुळे आपलं पीठ आहे ना इडलीचं, ते फुलतं छान आणि इडली खाण्यासाठी छान अशी स्पंजी आणि मऊ लागते. आणि 2 चमचे मीठ. मीठ आपल्या आवडी चवीनुसार टाकायचं आहे. हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं. चला आता आपण इडली बनवू. इडली पात्राच्या भांड्याला मी तेल लावून घेतलं आहे. सुरुवातीला जास्त तेल लावायचं, म्हणजे इडली तयार झाल्यावर आपण काढताना जास्त चिटकत नाही ती त्या भांड्याला.
एकीकडे इडली वाफत ठेवली आहे. आपले टोमॅटो चांगले फ्राय झाले, मऊ झाले. आता याची पण प्युरी बनवून घ्यायची. मिक्सरमध्ये बारीक अशी पेस्ट बनवायची याची. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून आपण जी कांदा, बटाटा, हिरवी मिरची आणि लसूण याची पेस्ट बनवली होती ती पुन्हा एकदा फ्राय करून घ्यायची. यासाठी लागणारे मसाले, मी 2 चमचे सांबार मसाला घेतला आहे, अर्धा चमचा हळद, 2 चमचे काश्मीरी लाल तिखट आणि 1 चमचा आपलं घरचं लाल तिखट, 2 चमचे मीठ. हे मसाले चांगले एकजीव करून घ्यायचे. आता याला तेल सुटेपर्यंत चांगलं फ्राय करायचं. यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकली. पुन्हा एकदा 5 ते 7 मिनटं हे शिजवून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला 2 ते 3 ग्लास गरम पाणी ॲड करायचं आहे. बघा किती मस्त लाल कलर आलाय. इडल्या रेडी झाल्या आहे आपल्या. साराला छान मस्त अशी तरी आली. आता आपण हिरव्या चटणीसाठी लागणारं साहित्य सांगते मी. 7 ते 8 हिरव्या मिरच्या, भाजलेले शेंगदाणे घेतले 1 वाटी, 2 वाटी कोथिंबीर आणि लसूण पाकळ्या, जिरे, मोहरी, लसूण आणि हिरवी मिरची हे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. त्यामध्ये भाजलेले शेंगदाणे टाकायचे 1 वाटी. यामध्ये आपण डाळही टाकू शकतो, पण मी स्किप केलं आहे. शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये. जे आपल्याला बाहेर भेटते त्यापेक्षा वेगळी ही चटणी, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा.
कोथिंबीर पण छान अशी तेलामध्ये फ्राय करून घ्यायची. हे बघा, हे आपलं कोथिंबीरीचं वाटण हिरव्या चटणीचं. आता मी याला वरून फोडणी देणार आहे. फोडणीसाठी मोहरी, जिरे आणि 2 लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहेत. छान असा तडका तयार करायचा. हा तडका आता हिरव्या चटणीवर टाकायचा आपल्या. छान असा खमंग वास आला. चवीला पण अतिशय चविष्ट होते ही रेसिपी. यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा मीठ ॲड केलं होतं नंतर. ही बघा, आपला ब्रेकफास्ट तयार आहे वीकेंडसाठी. थोडंसं वेगळं काहीतरी सांबारऐवजी बनवून.